बंधू भगिनींनो, आज आपण इथे जमलो आहोत खरं तर गप्पा मारायला. खरं तर खूप मनाच्या तळमळीनं काहीतरी आम्ही तुम्हाला सांगायला आम्ही इथं आलेलो आहोत. अपर्णाताई एवढ्या लांबून आलेल्या आहेत, काहीतरी आम्हाला सांगायचं आहे. काय सांगायचं आहे? भारतीय किंवा हिंदुत्वाच्या दृष्टिकोनातून आज आम्हाला भारतीय स्त्री कशी पाहिजे आहे, भारतीय स्त्रीचं सौंदर्य काय आहे, भारतीय स्त्री आम्हाला कशी कशी आवडते आहे. भारतीय स्त्री सर्व नात्यांनी नटलेली आहे. ती कोणाची तरी सासू आहे, सून आहे, आई आहे, मुलगी आहे, पत्नी आहे, मामी आहे, आत्या आहे, काकू आहे, मावशी आहे, मोठी ताई आहे, मानलेली ताई आहे. ह्या सगळ्या नात्यांनी ती नटलेली आहे आणि म्हणून ही भारतीय स्त्री आम्हाला खूप सुंदर दिसते, खूप सुंदर वाटते. का का कुठल्याही व्यक्तीला जेव्हा आम्ही पाहतो किंवा कुठल्याही व्यक्तित्वाचे जेव्हा अस्तित्व आम्ही विचार करतो तेव्हा ते चार स्तरावर अवलंबून असतं. चार स्तरावर एक व्यक्ती आपलं अस्तित्व जगत असतो. शरीर स्तरावर, मनाच्या स्तरावर, बुद्धीच्या स्तरावर आणि आत्माच्या स्तरावर. ही सगळी जी नाती आहेत त्या आम्ही भारतीय स्त्रियांनी ही सगळी मनाच्या स्तरावर स्वीकारलेली आहेत आणि त्या अनुकूल असलेली आमची वेशभूषा आणि आमची वागणूक आहे. आणि म्हणून आमच्याकडे पाहत असताना आमचं सौंदर्य सर्वांना अतिशय आश्वासक, दिलासा देणारं, आधार देणारं दिसतं. मनाच्या स्तरावर येणाऱ्या या सगळ्या नात्यातनं येणाऱ्या या सगळ्या जबाबदाऱ्या, हे सगळे अधिकार आणि त्याचप्रमाणे कर्तव्य आम्ही अगदी कसोशीने पार पाडतो आणि म्हणूनच सर्वांना आमच्या नात्यामध्ये आश्वासकता दिसते. पण आमच्या पुढची जी पिढी आहे ती मात्र मनाच्या स्तरावर असलेल्या या नात्यांची बंधनं जुगारू पाहत आहे आणि ते शरीर स्तरावरच्या असलेल्या सौंदर्याला जास्त महत्त्व देत आहेत आणि म्हणून त्यांच्या सौंदर्यामध्ये पाहत असताना एक बिभत्सता आम्हाला जाणवते, एक नकोसेपणा जाणवतो. त्यांच्याकडे पाहताना सुद्धा आम्हाला नकोसेपणा वाटतो आणि हीच खंत खरं तर आहे. आणि याच तळमळीनं आज अपर्णाताई पूर्ण महाराष्ट्रात फिरत आहेत. हीच तळमळ आहे. आम्हाला ही सगळी नाती या स्तरावर जगायची आहेत. खरं तर एका स्त्रीला आयुष्यामध्ये मातृत्व ही खूप महत्त्वाची जबाबदारी कुठल्याही स्त्रीला पार पाडावी लागते. मातृत्व हे कसं असावं? आई किंवा आई होणे, मातृत्व ही केवळ एक जैविक क्रिया, बायोलॉजिकल प्रोसेस नाही आहे. आपल्या अपत्यामध्ये दिव्यत्व आणि देवत्व निर्माण करणारी ती एक शक्ती आहे. ते करणे म्हणजे मातृत्वाची जबाबदारी पार पाडणे. राजमाता जिजाबाई, गुरुमाता शारदामा यांच्या पुत्रांनी हे मातृत्व अजरामर केलं, यांचं मातृत्व अजरामर केलं.
शिवबा शंभूचे उसने फेडावे, माझं कुंतीचे पंक्तीस बैसवावे, त्या अफजल खानास ठार मारावे, असं म्हणणारी ती आई आज राजमाता होते. जेव्हा स्वामी विवेकानंद शिकागोच्या धर्मपरिषदेत जाणार हे निश्चित झालं, तेव्हा एक दिवशी गुरुमातांनी म्हटलं, नरेंद्रा, स्वामी विवेकानंदांचं नाव आहे नरेंद्र दत्त, नरेंद्रा ती सुरी आणून देतो का जरा मला? नरेंद्रांनी ती सुरी घेतली आणि आईजवळ दिली. देत असताना त्या सुरीचे धारदार भाग स्वतःकडे आणि मुठीचा भाग आईकडे ठेवला. त्या एका कृतीतनं त्या माता आणि त्या पुत्राचा संवाद झाला. आईलाही समजलं माझा मुलगा काय धर्मपरिषद गाजवणार आहे आणि मुलालाही समजलं की मला आईच्या माझ्याकडनं काय अपेक्षा आहेत. आज आमच्याही मुली आमच्याकडनं अशाच अपेक्षा ठेवत आहेत. आता आम्ही चर्चा करत होतो, आई आई तू जागी हो, आई तू जागी हो, का का जागी हो? जवळपास मागील 15-16 वर्षापासून मी इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना मी शिकवते. वय वर्ष 13 ते वय वर्ष 18 याला आपण इंग्रजीमध्ये टीनएजर्स म्हणतो, कारण 13, 14 करत करत तो आकडा जातो 19, आणि म्हणून टीनएजर्स. पूर्ण एका मानवी जीवनामध्ये मानवाचं जेवढं आयुष्य गृहीत धरलंय 80 वर्ष 100 वर्ष, हे 5-6 वर्ष त्याच्या जीवनातले अत्यंत अत्यंत महत्त्वाचे आहेत, पीक इयर्स आहेत. याच वयामध्ये यांची वैचारिक सामाजिक जडणघडण बसत असते आणि या वेळेला हा मातृत्वाचा आश्वासक आधार त्यांना दिला पाहिजे. एक अनुभव सांगते, कालचीच गोष्ट आहे. इयत्ता 11वी शिकणारी एक मुलगी, मुली आल्या कॉलेज संपल्यावर मुली आल्या आणि त्यांच्या आपसामध्ये काहीतरी गप्पा वगैरे थोड्याफार चालू होत्या. मी थोडंसं लक्ष टाकलं आणि मी माझ्या कामाला लागले. थोड्या वेळाने एका मुलीने येऊन धावत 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 निरोपच आणला. ती पहा म्हणे, ती मुलगी पहा म्हणे कशी रस्त्यानं धावत धावतच निघाली आहे म्हणे, सैरावैरा धावत आहे. तिच्या मागे बाकी सगळ्या मुली, तिच्या मागे मी, मग बाकीचे सगळे लोक, रस्त्यातले लोक सगळे गाड्या थांबवून ब्रेक्स लावून सगळेजण पाहते काय झालं. तिला धरलं, जाऊन पकडलं, आणलं, जरा बसवलं, समजलं तितकंच तेवढं समजलं की यांच्यामध्ये काहीतरी तुतुमयमय झाली आणि याच्यामुळे हिचं विक्षिप्त वागणं की मला आता जगायचंच नाही, मी चालले मरायला, सरळ सरळ ती निघाली. मग थोडंसं आम्हाला पण टेन्शन आलं. तिच्या घरी निरोप पाठवला. दुसऱ्या दिवशी आई आली, सगळं समोर सगळे बसलो, बोललो, काय झालं होतं. मुलींचं एकमेकीचं हिचं तिच्याकडे, तिचं तिच्याकडे, तिचं तिच्याकडे सांगितलं आणि त्याच्यामुळे यांच्यामध्ये काहीतरी झाली, सगळ्यांनी तिला म्हणून म्हटलं असेल काही, म्हणून हिची एकदमच विक्षिप्त वागणूक, आता मला जगायचंच नाही. तिच्या आईला तिने इतका इनोसंटली एक प्रश्न विचारला की आम्ही सगळ्यांनी कपाटाला हातच लावला. पण मामा टीव्हीवर तर हे सगळं करतात, मग याचं त्याला त्याचं त्याला तर काही माहीत होत नाही, मग इथं कसं माहीत झालं?
म्हणजे किती किती ड्रॅमॅस्टिक तो ते सगळं. आणि हिच्यावर प्रभाव कशाचा, तर केवळ टीव्हीचा. दिवसभर सगळ्या मुलींनी एक साथ म्हटलं, काकू तुमच्या घरातला पहिले टीव्ही बंद करा, तेव्हा हिची ड्रॅमॅस्टिक जी लाईफ आहे हे सगळे बंद होईल. आम्ही फक्त थोडंसं बोललो तर लगेच ही जीव द्यायला झाली. आता सहजच कधी कधी पॅरेंट्स येतात, कधी बोलणं होतं, चर्चा होते, तेव्हा म्हणतात की मॅडम काय सांगावं यांना आणि काय सांगावं बोलावं. आता हे एक आजीबाई सांगत होत्या, काय करावं मुली काहीतरी करून घेतील. पण माझा आक्षेप आहे, काहीतरी करायचं असतं, काहीतरी होऊ शकतं, हे यांना कोणी सांगितलं? टीव्ही आणि प्रसारमाध्यमं मुद्दामून जाणीवपूर्वक आमच्या घरामध्ये हे विचाराचं बीज पेरत आहे. सहजच आता आजीबाई म्हणाल्या, काय करावं मुली ऐकत नाही. मला सांगा, घरातलं एखादं शिळं पाकं अन्न असेल खराब झालेलं आणि ती मुलगी खात असेल तर तुम्ही म्हणता खाऊ नको, ते खराब झालेलं आहे. ती मुलगी पण खात नाही, खराब झालेलं आहे. मग तसंच आपण डोळ्यांनी जे पाहतो ते खराब आहे, कानाने जे ऐकतो ते खराब आहे, म्हणतो ती गाणी आपल्या तोंडातनं निघत असताना आपल्या बुद्धीवर पण त्याचा परिणाम करत आहे. हे सांगणार कोण आहे? हे आईच सांगणार आहे, हे आईच सांगणार आहे. हे आईला समजलं पाहिजे. टीव्ही पहिले घरातला बंद करण्यासाठी रिमोट पहिले आईनं हातात धरला पाहिजे. कुठले कार्यक्रम पाहायचे, कुठले कार्यक्रम आपण एकत्र बसून पाहू शकतो काय, पहिला प्रश्न हाच आहे. आणि पाहत असू तर सगळ्यांनी सोबत बसून पाहता येतील असे काही कार्यक्रम पाहावे, पण असे काही कार्यक्रम असतील तर. हे खूप खूप मोठा जो प्रश्नार्थक चिन्ह मुलींच्या वागणुकीवर, त्यांना समजतच नाहीये कसं वागावं, कसं करावं. आम्हाला कसं समजायचं? जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा छोट्या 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 आपल्या जेव्हा कथा असायच्या लहानपणी, आम्ही नेहमी आई शेजारी झोपत असताना आई आम्हाला रोजच्या एक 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 कथा सांगायच्या, एक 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 गोष्ट सांगायची आणि त्या सगळ्या कथांमधनं खूप बोध मिळायचा. बहिणींनो भगिनींनो एक सांगते, जेव्हा मूल आपल्या कुशीत असतं, छोटंसं असतं, 3 वर्षाचं 4 वर्षाचं, त्याच्या जीवनातला सर्वात सर्वात अत्यंत आनंददायी प्रसंग कुठला, तर आईच्या कुशीत झोपत झोपत झोप गोष्ट ऐकत ऐकत झोपणे. आणि त्या वेळी आपण जेव्हा हे बोध त्यांना देतो ते त्यांच्या मनावर कायमचे कोरले जातात. कितीही विपरीत परिस्थिती आली तर मग मात्र यांचं पाऊल वाकडं पडत नाही, कारण की तो त्यांच्या त्यावेळेला पाटी कोरी असते आणि त्या कोऱ्या पाटीवर कोरलेले आपले ते वाक्य असतात, ते बोध असतात, ते नैतिक गुण असतात.
अजून एक मुद्दा इथे बोलावासा वाटतोय या मंचावर. आम्ही लहान होतो तेव्हा बऱ्याचशा आई आणि मुलीमध्ये असणाऱ्या काही गोष्टी असायच्या की जी फक्त आई आणि मुली या दोघींमध्येच गप्पा होतात आणि ते बोलण्याची जागा कुठली आमची नानी घरं. हे लांब लांब केस असायची, आई शिकेकाईनी धुवायची आणि त्यावेळेला आई आम्हाला एक एक सांगायची बरोबर सगळ्या सगळ्या गोष्टी. जो सिक्स्थ सेन्स आहे मुलींना दिलेला, आई त्याला पाणी घालायची. केसावर पाणी टाकता टाकता, डोक्यावर पाणी टाकता टाकता आई त्या सिक्स्थ सेन्सवर पण पाणी टाकायची, पाणी फुलवायची ते. पण आता बॉब कट आणि मी माझं धुवून घेते. हा एक छोटासा, अगदी छोटासा क्षण आहे हा, पण तो खूप आई आणि मुलीला खूप जवळ घेऊन येतो. जेव्हा त्या मुलीचं विक्षिप्त वागणं पाहिलं तेव्हाच लक्षात आलं की संस्काराचे बोध हे दिले पाहिजे. कसे दिले पाहिजे? जवळ बसवावं आणि तिला असं कर, असं कर, असं कर लिहून घ्यावं नाही. लहान असताना शुक्रवारची कहाणी, नागपंचमीची कहाणी आम्ही ऐकायचो. साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सफळ हो, उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको, ही गाणी आम्हाला अजूनही आठवतात. आणि ते बोध, आणि त्याच्यामुळे कितीही झालं तरी आमचे संस्कार आम्हाला झुगारून द्यायची हिंमत नाही. नाही नाही, असं कसं काय वागायचं, असं नाही वागायचं. पण आजच्या मुलींना कसं वागायचं हेच सांगायला पाहिजे. आई आहे, जवळ बसती आहे, छोट्या छोट्या संस्कारातनं आई सांगू शकते, चर्चेतनं सांगू शकते, गोष्टीतनं सांगू शकते. देवाजवळ पूजा करता तुम्ही तुमची पूजा करता, मनातल्या मनात मनातल्या मनात अथर्व शीर्ष काय असतील, श्लोक असतील, कुठला महाराजांचा कुठला अध्याय असेल, पोथी असेल, मनातल्या मनात वाचता. आज एक सल्ला देते, हा अध्याय मोठ्याने वाचा. गणपती अथर्व शीर्ष आम्हाला कोणीही जवळ बसून शिकवलं नाही, पण आम्हाला पाठ आहे. कारण की आजी आणि आई तर जोरजोरात म्हणायच्या पूजा करत असताना, कधी जवळ घेऊन बसवलं नाही की हा म्हण, कुठलाही अध्याय शिकवला नाही की हा म्हण, पण तरी कानावर पडायचा पडायचा, मंत्र पुष्पांजली असेल कानावर पडायचं आणि ते पाठ झालं. संस्कृतची ही एक देणगी आहे, जे पडतं कानावर ते त्या रिदममध्ये पाठ होऊन जातं. भले त्या शब्दांचे अर्थ समजत नसतील, त्याच्यासाठी संस्कृत शिकणं आवश्यक आहे, पण तरी ते पाठ होतं. आणि म्हणून देवाजवळ पूजा करत असताना, घरी पोथ्या वाचत असताना हे म्हणा, जोरजोरात म्हणा, याच्यातनं सुद्धा मुलांवर संस्कार होईल. संस्काराचे हे छोटे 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 मोती उचला म्हणजे मग या मुली मोठ्या होतील तेव्हा आपल्या धर्माचा अभिमान, आपल्या धर्माचं रक्षण आणि आपल्या वागणुकीतनं आपलं ते दिसलं पाहिजे, आपल्या वागणुकीतनं ते वाटलं पाहिजे, हे त्यांना जाणीव होईल. मुलींनो, साडीचा पदर, ड्रेसवरची ओढणी हे शील आहे.
ते नसणे, वागणुकीत एक बेदरकारपणा, बेमुरवतपणा, बिनधास्तपणा दाखवतो, दर्शवतो. आपण जसा वेश घालतो तसेच आपले विचार घडत असतात. एक छोटंसं उदाहरण देते. कसं मुलांना आणि मुलींना माहिती आहे ही गोष्ट. जेव्हा शाळेत असताना NCCची परेड असायची आणि तेव्हा तो कॅडेट ड्रेस घातलेला असायचा, तेव्हा टाण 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 चालत निघायचो, तेव्हा ते शूरवीरत्व आणि भारतमातेची सेवा आम्हाला करायची आहे, आम्हीच भारतमातेची लेकरं आहोत, हे शूरवीरत्व आमच्यामध्ये संचारायचं. पण तीच मुलगी जेव्हा साडी घालते तेव्हा स्त्री सुलभ सल्लज्जता सुद्धा तिच्या अंगामध्ये आपोआपच येते, वेशासोबतच हे येतं. जुने लोक जेव्हा धोती आणि वरचा कुर्ता घालायचे आणि त्याच्यावर टोपी किंवा पंचा नेसायचे, पंचा टाकायचे किंवा टोपी किंवा पगडी. मी माझ्या आजोबांना टोपी घातलेलं पाहिलेलं आहे, बऱ्याच लोकांना पगडी घातलेलं पाहिलेलं आहे. ते एक त्यांच्यावर हां जबाबदारी आहे, जबाबदारीने वागावं लागेल, कुटुंबाची जबाबदारी आहे. नोईंगली अननोईंगली, अगदी नकळतपणे हे आपल्यावर रुजत जातं, हे मुरत जातं. म्हणून वेशभूषेवर आपल्याला खूप लक्ष, खूप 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 लक्ष द्यावं लागेल. आज अपर्णाताई इतक्या लांबून आपल्याकडे यासाठीच आलेल्या आहेत. मी जास्त वेळ घेत नाही. अपर्णाताईंना हेच सांगते की हा आपला जो वसा आहे, हिंदू धर्माचं रक्षण करणे, लोकांमध्ये ही जागृती करणे, महिलांना विशेष करून जागं करणे, आई तू आई आहेस, तू कशी राहिली पाहिजेस, हे जागं करणे. ताईंनी हा वसा घेतलाय, आम्ही पण ताई उतणार नाही, मातणार नाही, हा घेतला वसास टाकणार नाही. ज्या ज्या आमच्या संपर्कात येतील त्यांना त्यांना आम्ही आमच्या धर्माचे ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याच्या मागे असलेले सगळी त्या सगळ्या उत्सवांमागे, त्या सगळ्या कृतीमागे हे असंच करायचं, असं का नाही करायचं, याच्या मागची शास्त्रीय कारणं देऊन आम्ही यांना सगळं समजवणार, नक्की सांगणार. आम्ही हा वसा सोडणार नाही. अजून जास्त मी वेळ घेत नाही. धन्यवाद.
मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आज या संस्कृतीला फक्त केवळ आणि केवळ आईच वाचवू शकते, कारण ही आई अशी वस्तू आहे की जी इथल्या प्रत्येक व्यक्तीला इतरांपेक्षा 9 महिने जास्त जाणत असते. 9 महिने तिच्या पोटामध्ये बाळाच्या ज्या हालचाली होतात, म्हणतात ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तिला सगळं काही माहीत असतं. म्हणून आई ही कशी असते? आई ही मंदिराचा एक कळस असते, आई अंगणातील एक तुळस असते. आई असते Aarti त भक्तिभावे वाजवावी अशी टाळी आणि ठेच लागताच पहिल्या क्षणी येणारी आरोळी, पहिल्या क्षणी येणारी आरोळी. मित्रो, आज आपल्याला अपर्णाताईंना प्रकर्षाने या ठिकाणी ऐकायचं आहे. आज आपल्या संस्कृतीचा जो ऱ्हास होतोय, आपली जी समाजव्यवस्था या ठिकाणी बदलत चालली आहे, ताईंचं म्हणणं आहे, अनाथ कोणी नाही येथे, वंचित कोणी नाही, माणूस म्हणून जगाल आपण, हीच आमची ग्वाही. त्या ग्वाही देत आहेत की आपल्याला माणूसपण शिकवायला आपलं एक स्त्रीत्व आपण या भारतीय संस्कृतीमध्ये जगत असताना कशा पद्धतीनं जगलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपण एक भारतीय स्त्री म्हणून आपल्या संस्कृतीचा, आपल्या भारत मातेचा सन्मान राखला पाहिजे, या सर्वांसाठी आज ताईंना आपण या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. एक चार पंक्ती म्हणेल आणि ताईंच्याकडे माईक सोपेल, कारण की आपल्याला ताईंना जास्त ऐकायचं आहे, वेळेचं बंधन आहे, त्यामुळं नाही तर बोलायला गेलं आणि ताईंची प्रशंसा करायला लागलो तर हे 3 घंटे मलाच लागतील, कारण अखंड असा 1000 दिवसांचा प्रवास, त्यांचे अनुभव हे त्यांच्या पाठीशी घेऊन त्या सतत संपूर्ण महाराष्ट्रभर या संस्कृती रक्षणाचं काम करतायत. सभी के चेहरे पे वो बात नहीं होती. दोस्तों देखिए कि सभी के चेहरे पे वो बात नहीं होती, थोड़ा सा अंधेरा छा जाए तो वो रात नहीं होती. सभी के चेहरे पे वो बात नहीं होती, थोड़ा सा अंधेरा छा जाए तो रात नहीं होती. जिंदगी में आप हमारे लिए हो इतने खास और प्यारे, पर क्या करूं ताई, आपसे बार बार मुलाकात नहीं होती, आपसे बार बार मुलाकात नहीं होती. मी या ठिकाणी प्रबोधनात्मक व्याख्यानाकरता पाचारण करतो अपर्णाताई यांना. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया.
नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो धर्मभूमी जियेच्याच कामी पडो देह माझा नमामी नमामी. मी हात जोडले, तुम्ही पण जोडा. परमपवित्र अशा माझ्या मातृभूमीला पहिल्यांदा नमस्कार. संतांच्या पुण्यभूमीत, उच्च अशा हिंदू धर्मात माझा जन्म झालेला आहे, हे माझं खूप मोठं भाग्य आहे. परमेश्वराने जर मला पुढे जाऊन चुकून कधी विचारलं, तुला पुढचा जन्म मी कुठे देऊ, तर परमेश्वराला मी 1 लाख वेळेला बजावून सांगणार आहे, ज्या हिंदुस्थानात देशाला आई मानलं जातं, ज्या हिंदुस्थानात आई वडील आणि गुरुजनांना देव मानलं जातं, ज्या हिंदुस्थानातली कुटुंब व्यवस्था संपूर्ण जगात सर्वश्रेष्ठ आहे, अशा हिंदुस्थानात कट्टर धर्माभिमानी हिंदू म्हणून मला पुन्हा पुन्हा जन्माला घाल.
जिने मला जन्म दिला, जिने मला वाढवलं, जिने मला तिच्या गरिबीची झळ आयुष्यात एकदाही लागू दिली नाही, पण कट्टर धर्माभिमानी बनवलं, कट्टर देशाभिमानी बनवलं, कट्टर राष्ट्राभिमानी बनवलं, त्या माझ्या आईला नमस्कार. आणि आज तुमच्या गावात जत्रेच्या निमित्ताने या अत्यंत पारंपरिक उत्सवात मला बोलवलं, मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि श्री सुंदर नारायण यांच्या चरणी नतमस्तक. माझ्या डोक्यात फार वादळ आहे बायकांनो, माझ्या मनात प्रचंड दुःख आहे. हे वादळ आणि दुःख घेऊन गेली 1000 दिवस मी रोज प्रवास करते. आजचा माझ्या प्रवासाचा 1000वा दिवस आहे. सलग सलग एक बाई स्वतःच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून 1000 दिवस का फिरते? काय कारण आहे? काहीतरी कारण असेल. काय कारण असू शकतं? कुठेही बिसलरीचं पाणी पित नाही, प्रत्येक गावचं पाणी पिते, प्रत्येक गावचं पाणी पचवते, कुठलंही पाणी पचवण्याची ताकद निर्माण केली आहे. आणि मला म्हणता येतं मी 12 गावचं पाणी पिलंय, म्हणजे लोक घाबरतात. गुंडांचा धाक वाटतो, सदाचाराची भीती वाटते. गुंड दरारा निर्माण करतात, सदाचारी व्यक्ती आदर निर्माण करते. पण का? आज माझे मिस्टर खूप आजारी आहेत, घरामध्ये सतत 15 तास ऑक्सिजन चालू आहे. माझी आई पुण्यातल्या संजीवन हॉस्पिटल आता सिरियस आहे. जिने मला जन्म दिला ती आजारी आहे आणि ज्याच्याबरोबर जन्म घालवला तोही माणूस आजारी आहे, तरी मला तुमच्यापर्यंत का यावं लागलं? काय कारण आहे?